सर्व नाथ भक्तांना, नाथ परिवाराला दादागुरु गोरक्षनाथांच्या कृपया आशीर्वादानं अलक आदेश. नाथ परिवाराशी, नाथ भक्तांशी माझ्या अनुभवातून ज्या गोष्टी मी जाणल्यात त्या गोष्टीबद्दल, त्या कृती कार्याबद्दल दोन शब्दात बोलावं, वर्णन करावं म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येकजण भक्तिमय आहात. भक्तीतून दैवकृपेनं जर एखाद्या व्यक्तीवरती कुठल्या ना कुठल्या शक्तीची कृपा होऊन सवारी येत असेल, त्या सवारीच्या शक्तीच्या दैवकृपेच्या माध्यमातून आपण लोककल्याण किंवा समाजकार्य करत असत किंवा करत असतो. तर महत्त्वाचं म्हणजे कार्य तर प्रत्येकजण करतो, ज्याला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने तो कार्यरत असतो. प्रश्नांचे, अडचणींचे निवारण करण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न असतो. हे सर्व करत असताना काही घडामोडी, काही गोष्टी ह्या आपल्याही जीवनात घडत असतात. काही संकटांना, काही दोषांना, प्रश्नांना आपल्यालाही समोर जावं लागतं, आपल्यालाही त्या गोष्टींना फेस करावं लागतं. तर त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे आजपर्यंत तुम्ही सर्वांनी हेच ऐकलं असेल की लोकांना पितृपीडेनं बाधित केलेलं असतं, ग्रसित केलेलं असतं. हा प्रश्न झाला लोकांचा, का लोकांना प्रत्येकाला पितृपीडा आहे किंवा असेल. आपल्यालाही पितृपीडा असू शकते का? आपण पितृपीडेनं ग्रसित होऊ शकतो का? तर तुमचा ज्याचा त्याचा अनुभव जो तो सांगेल, पण माझा तरी अनुभव मी सांगेल की जसं लोकांना, सर्वसामान्य व्यक्तींना पितृपीडा असते, तशीच पितृपीडा आपल्यालाही असू शकते. भला आपण भगत असू द्या, साधक असू द्या, आपल्यावरती दैवी कृपा असू द्या. पितृपीडेबद्दल जर तुम्ही जाणकार असाल, जाणलेलं असाल तर नक्कीच तुम्हाला हे सर्व कळेल. अन्यथा ज्याला कुठलंच काही भान नाही, ध्यान नाही, त्या व्यक्तीला मात्र मी काय सांगतो हे समजणारच नाही. आणि कोणी मानू नाही मानू, पण पितृपीडा ही साधकालाही असते, भगतालाही असते. साधू असेल, संत असेल, कोणी असेल, ह्यापासून कोणीही वाचून पुढे गेलेलं आहे असं कोणी नसणार आहे. प्रत्येकाच्या जीवनात हे असू शकतं आणि असायला काही नाही, हरकत पण नाही, असेलच. तर <clears throat> सांगण्याचा मुद्दा हाच का आपण ह्या पितृपिढीपासून वाचू शकतो का? तर आज एका महत्त्वाच्या विषयावरती बोलूया. भगत कसे बनावे? सेवक असेल, साधक असेल, ते तर प्रत्येकाला माहिती आहे. सेवेत पुजारी पूजेमध्ये काय नियम असतात, काय करावं लागतं, काय असतं. पण एक भगतासाठी नियम काय असतो? एक लोकांच्या अडचणीचं निवारण करण्यासाठी जो व्यक्ती गादीवरती बसतो, गुरुगादी असेल, देवगादी असेल, जे काय असेल, ठिकाण असेल, मंदिर असेल, पण त्या ठिकाणावरती ज्यावेळेस तो बसतो, तो कार्य करतो, त्या व्यक्तीबद्दलचा आज हा व्हिडिओ आहे. तर अशा व्यक्तींना पितृपीडा असू शकते का? 100% असू शकते. भगत झालं, देवाची कृपा झाली म्हणजे तुम्हाला आम्हाला पितृपीडा नाही असं होऊ शकत नाही, असणार. मग प्रत्येकाचं प्रश्न आहे, गेनमाळ केली तरी माझं कार्य होत नाही, गुरुदीक्षा घेतली तरी माझं कार्य होत नाही, शक्ती धडनीट अंगावरती येतही नाही, शब्दही बोलत नाही, बोलते पण कार्य होत नाही. मग उतारा विधान माध्यम आजमावं लागतं. शक्ती पूर्णपणे खुलत नसते, संचार पूर्णपणे येत नसतो, शक्ती तिच्या जी काही कृपा आहे ती कृपा त्या व्यक्तीला पुरवतच नाही. आणि मग घुमतो तर घुमणं थांबत नाही, अंगावर येतं तर अंगावर लवकर वारा कंट्रोल होत नाही. तर ह्या भरपूर अशा गोष्टी आहेत, भरपूर अशा अडचणी प्रसंग आहेत का ह्या निवारण होतच नाही. मुळात आपलंच निवारण होत नाही. आपण लोकांचं निवारण करण्यासाठी हिमतीनं बसतो, पण गंमत मात्र आपल्याच पाठीमागं चालू असते. आणि त्यामुळं आपल्याकडे येणाऱ्या लोकांचाही पण वेळ वाया जातो, पैसा वाया जातो, कदाचित एखाद्याचा जीव पण गमावू शकतो. ज्या व्यक्तीला तत्काळ उपचाराची गरज आहे तसा जर व्यक्ती तुमच्या आमच्यासारख्यांकडे जर आला आणि त्या व्यक्तीला जर योग्य तो उपचार, त्याचं जे योग्य ते विधान आहे ते जर आपल्या चुका अपराधामुळे झालंच नाही तर त्या व्यक्तीची मात्र हेळसांड होऊ शकते. तर हे होऊ नये म्हणूनच मी तुम्हाला ज्ञान देत नाही, पण विचार करण्याची गरज म्हणून मी तुमच्यासमोर हा विषय मांडत आहे. जे मला समजलं, ज्या अडचणी मी जाणल्या त्याच मी तुमच्यासमोर मांडतोय. तुम्हाला सांगण्या शिकवण्यासाठी माझ्याकडे तंत्र नाही, मंत्र नाही, कुठलं विधान नाही, उतारा नाही. पण जे ज्ञान मी प्राप्त केलं, जे ज्ञान मला माझ्या शक्तिकृपेनं मिळालं, तेच ज्ञान मी तुमच्यापुढं मांडतोय. जे माझ्या भगवंतानं मला सांगितलं, जे माझ्या नाथांनी मला सांगितलं का ह्या विषयावरती तू लोकांशी बोल, हे भले तुमच्या कोणाच्या कामं येऊ नये, पण माझ्या शिष्यांसाठी तरी मला हे सांगणं बोलणं गरजेचं आहे. म्हणून मी ह्या विषयावरती आज चर्चा करण्याचं ठरवलं. आणि सर्वसामान्य व्यक्तींना तर पितृपीडा आहेच, असतेच, पण ज्या लोकांवरती, ज्या व्यक्तीवरती देवाची सवारी येते, संचार येतो, वारा येतो, त्या व्यक्तीलाही पण पितृपीडा असते का, ह्या विषयावरती बोलण्याचं महत्त्वाचं ठरवलं, महत्त्वाचं समजवलं आणि तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. फार असं सुंदर बोलू शकत नाही, फार असं सुंदर बोलता येणार नाही, पण देव ज्या पद्धतीनं सांगतात, ज्या मार्गावरती मला चालवतात, त्या मार्गावरती चालणं हे मला प्रथम वाटतं, म्हणून मी तुमच्यासमोर हा विषय घेऊन आलो. तर नक्कीच ह्या विषयावरती एकदा स्वतःकडे बघा, ह्या विषयाचं गांभीर्याने विचार करा, जाणून घ्या. खरंच लोकांना हा प्रश्न सतवतो, आपल्यालाही पण सतवत असेल का? आणि आपापल्या गुरुमहात्म्याकडून त्याचं निवारण करून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्यामुळं इतरांचं कुठलंही नुकसान होणार नाही, इतरांचा वेळ वाया जाणार नाही. आदेश, अलक आदेश. जय गुरु गोरक्षनाथ. माझा मोबाईल नंबर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ज्याही व्यक्तींना माझ्याशी संपर्क साधायचा आहे त्या व्यक्तींनी डिस्क्रिप्शन चेक करून त्यामध्ये मोबाईल नंबर काढावा. या व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं, जेणेकरून व्हिडिओ बनवण्यासाठी मलाही थोडासा उत्साह, आनंद वाटेल. आदेश.